नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राजकारणातील मोठी बातमी, निकाल शिंदेच्या बाजूने कसा? मित्रांनो, काल राहुल नार्वेकर यांनी अतिशय सविस्तरपणे इतिवृत्त सादर केले. यामध्ये त्यांनी काही निकष ठेवले आणि त्यानुसार जो निर्णय आहे तो दिला. यामध्ये निकष आहे शिवसेनेची घटना, पक्ष नेतृत्व, विधिमंडळात पक्ष मॅजॉरिटी, मॅजॉरिटी म्हणजे बहुमत. ब्रेकिंग न्यूज, सर्वच पात्र शिवसेना ही शिंदेकडेच. आता हा निर्णय कसा झाला मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की दोन हजार अठराची जी घटना आहे शिवसेना जी प्रस्तुत केली ती अमान्य करण्यात आली. का? कारण ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे यांनी जी घटना आहे ती निवडणूक आयोगाकडून प्रमाणित केली नव्हती, हे त्यांच्याकडून एक चूक झाली. नाहीतर आता जी शिवसेना आहे ती ठाकरे यांचीच असते. आणि दुसरं म्हणजे दुसरी चूक झाली ती म्हणजे पक्षप्रमुख असं दोन हजार अठराच्या घटनेत नोंद होती, पण अमान्य झाल्या कारणामुळे शिवसेना ही शिंदे गटाची. आता हा निर्णय देताना चौथी याचिका होत्या, सहा गटात याचिकाचा समारोप झाला. बाराशे पानाचे इतिवृत्त म्हणजे अहवाल होता, दोनशे पानाचं प्रत्येकी ते प्रत्येकाचं जी घटना आहे ती सादर. आता इथून प्रश्न म्हणतो की शिंदे यांचीच का शिवसेना? तर यांनी जे अधिकृत आहे त्या सह्या घेतल्या, एकवीस आणि तेवीस रोजीच्या ज्या पक्षात त्यांनी विसर्जित केल्या आणि जी पक्ष स्थापन केला तिथे त्यांनी सर्व इतिवृत्त सह्या करून एक प्रूफ त्यांच्याकडे तो मिळाला आणि त्यामुळे त्यांच्याकडे ते आलेलं आहे. त्यानंतर राहुल नार्वेकरांनी सांगितलं की माझा निर्णय हा शाश्वत असेल, यात कोणत्या प्रकारचा बदल नाही, दोन्हीला त्यांनी न्याय दिलेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थात पाहिलं तर जे डिस्क्वालिफिकेशनची अपात्रतेचा जो प्रश्न होता तो ते सुटलेला आहे. आता जे निकष काय, याचं सार काय? शिवसेनेची दोन हजार अठराची जी घटना आहे ती अमान्य झाली. पक्षप्रमुखाला कोण थेट कोणालाही पदावरून काढता येत नाही. शिंदेंना पदावरून हटविण्याचा अधिकार ठाकरेंना नाही. ठाकरे गटाच्या कागदपत्रात त्रुटी. प्रतोदपदी भरत गोगावले यांची नियुक्ती. सुनील प्रभू यांचा व्हीप बजावण्यास अधिकार नाही, म्हणजे फेटाळला गेला. तर असे सविस्तरपणे मी तुम्ही सांगितलं. शिंदेच्या बाजूने निकाल कसा लागला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. धन्यवाद.